ची मुलगी इतकी गुणवान होती, आमच्या गावात आठवी पर्यंत शाळा आहे, तर त्या शाळेमध्ये पहिला नंबर त्या मुलीचा. पण हे बाप नेहमी घरी जरासे पैसे साठले, काम केलं पत्नीने की ते कुठंतरी जाऊन दारू पिऊन उडून टाकायचे. मित्रांनो, मी किती सकाळी सकाळी शाळेत गेलो आणि शाळा सुरू होऊन एक महिना झाला होता. मग मी सांगितलं की वर हात करा, कोणी कोणी दप्तर, वह्या, पेन्सिल, पेन, कंपास कोणी कोणी आणलेलं आहे हे सगळं साहित्य. तेव्हा मित्रांनो सगळ्याच लेकरांना हात वर केले, पण तीन चार लेकरायला ते नव्हतंच, त्यांनी काहीच केलं नाही. मग मी विचारलं, मग लागत आई एक महिना झाला तरी तुला दप्तर हे वह्या पुस्तक नाहीत का? तिनं सांगितलं, बापू तुम्हाला माहिती आहे ना माझे वडील पितात, माझ्या आईनं खूप काम केलं, हजार दोन हजार रुपये जमा केले माझ्या वह्या वस्तूसाठी आणि गाडग्याच्या एका डाळीमध्ये ठेवले. आई कामाला गेली आणि दोन दिवसाला ती आणणारच होती मला. पण मित्रांनो तिच्या वडिलांना ते सगळेच पैसे त्या डाळीतले काढून नेले, दारू प्याला आणि हरून टाकले पैसे. मला सांगा बापू आता कसं कुठून आणावं? मग मित्रांनो मी त्या दारू पिणाऱ्याला एक दिवशी गवशिलं तिच्या बापाला आणि त्याला म्हणलं, अरे नालायका, किती हुशार लेकरू आहे म्हणलं तुझी मुलगी, शाळेमध्ये तिचा पहिला नंबर आहे, अरे तिचं तिला साहित्य नाही काय नाही, तू काय पीत बसतो? म्हणून मित्रांनो मी एक मुलीसाठी कविता लिहिली. त्या बापाला काय म्हणलो, नको राहुस आडानी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. नको राहुस आडानी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. जग गेलंय बघ हे चंद्रावर, आपण बसलो तर घरीच उमऱ्यावर. जग गेलंय बघ हे चंद्रावर, आपण बसलो तर घरीच उमऱ्यावर. नको लावूस हात तू भाळा, जरा लेकीला शिकव शाळा. अशा अनेक प्रकारच्या कविता लिहिल्या आहेत मित्रांनो. देशा देशात झाली या प्रगती स्पर्धा, तुझ्या डोक्याचा रिकामा झालाय खुर्दा. देशा देशात झाली या प्रगती स्पर्धा, तुझ्या डोक्याचा रिकामा झालाय खुर्दा. दारू पिऊन करू नको चाळा, जरा लेकीला शिकव शाळा. आता यंत्राचा मानव करीतो काम, हाडामासाचा तू झालास वेड्या हराम. आता यंत्राचा मानव करीतो काम, हाडामासाचा तू झालास वेड्या हराम. नको कमवू पैसा काळा, जरा लेकीला शिकव शाळा. कुठे शाहीर सांगतो जरास ऐका, देत सरकार सुविधा सुंदर बाका. कुठे शाहीर सांगतो जरास ऐका, देत सरकार सुविधा सुंदर बाका. द्या वचन कायदा पाळा, जरा लेकीला शिकव शाळा. तर मित्रांनो असं प्रसंगावर मी या कविता लिहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो.